मुंबईतील घाटकोपर परिसरामध्ये भर दिवसात धाडसी दरोड्याची घटना घडली आहे अमृतनगर सर्कल मधल्या दर्शन ज्वेलर्स वरती तीन दरोडेखोरांनी सकाळी साडे दहाच्या सुमारास हल्ला केलाय आणि हे तीन जण दुकानामध्ये शिरले आणि दागिने लुटण्याचा प्रयत्न केला काही दागिने त्यांनी लुटले सुद्धा पण ज्वेलर्सचे मालक दर्शन मेटकरी यांनी प्रतिकार केल्यानं आरोपीने त्यांच्यावरती वार केलाय यानंतर आरोपींनी दुकानातनं पळ काढला दोन आरोपी दुचाकीवरनं फरार झाले तर तिसरा आरोपी हा हातामध्ये बंदूक घेऊन पळालाय नागरिकांमध्ये दहशत निर्माण करण्यासाठी त्यानं हवेमध्ये दोन गोळ्या सुद्धा झाडल्या आहेत आणि इंदिरानगरच्या डोंगरावरनं पळून गेलाय या घटनेनंतर परिसरामध्ये मोठी खळबळ उडली आहे फॉरेन्सिक टीम गुन्हे शाखा आणि वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झालेत पडलेलं आहे फायरिंग देखील झालं माहिती मिळते काय संपूर्ण प्रकारे काय झालेलं दहा तीसच्या दरम्यान दर्शन ज्वेलर्स हा आपला गोळीबार चौकला एक ज्वेलरीची दुकान आहे हा बेसिकली जे आपण बघत आहे ते काय एक रेजिडेन्शियल इलाका आहे तिथे सकाळी सकाळी ते दर्शन जे आहे आपलं जे दर्शन मधुकर मेटकरी ते आला होता ते दुकान वगैरे साफसफाई करत होता त्यावेळी तीन लोक आले आणि ते आतमध्ये दुकानमध्ये शिरले आणि त्यांना चाकूच्या त्याने धाक वगैरे दाखवला आणि नंतर काय रॉबरी केली त्याच्यामध्ये प्रथम दषकरी असा त्यांच्या असं म्हणणं आहे की दोन ते तीन थोडं एवज ते घेऊन गेलेले आहे सर यामध्ये दर्शन जे आहे ते जखमी आहेत का आणि फायरिंग झाली आहे माहिती त्याच्यामध्ये दर्शन जो आहे दर्शनशी मी जाऊन अस्पतालमध्ये त्यांची त्यांच्याशी भेटलो होतो आणि भेटलो त्यांची डॉक्टरशी विचारणा केली त्यांची स्थिती जी काय स्थिर आहे आणि ते पुढे तपास वगैरे घे पुढे ते इलाज वगैरे घेत आहे आणि आता आम्ही जे काय आपली जवळपास चौदा टीम बनवलेली आहे आणि ते टीम वेगवेगळ्या दिशाने आपलं काम करत आहे सर एकूण किती लोक होती काय आता काय तपास सुरू आहे ना तपासमध्ये ते आता सांगता येणार नाही लेकिन प्रथम दर्शने जेव्हा आपण सांगत आहे की असा असा इन्सिडंट घडलेला आहे आणि त्याच्यामध्ये जे आपला जे, आप जे विक्टिम आहे ते आता हॉस्पिटलमध्ये आहे ते स्टेबल आहे इलाज घेत आहे आमची जे टीम्स वगैरे वर्कआउट करत आहे धन्यवाद